LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
हिंदी भाषा सक्तीविरोधात आंदोलन, मराठी माणसाच्या अस्मितेचा लढा. महाराष्ट्र शासनाने शाळांमध्ये हिंदी भाषेची सक्ती लागू करून मराठी भाषेच्या अस्तित्वावर गदा आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या निर्णयाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य शासनाच्या आदेशाच्या प्रतीची होळी करून जाहीर निषेध केला. आज महाराष्ट्र शासनाच्या अध्यादेशाच्या विरोधात शिवसेना उबाठा गटाचे सांगली शहर जिल्हा प्रमुख यांच्या उपस्थितीत ठाकरे चौकात शासनाच्या अध्यादेशाची होळी करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत, शहर प्रमुख मयूर घोडके तसेच महिला जिल्हा संघटक सौ सुजाता इंगळे, शकीरा जमादार, माजी शहर प्रमुख व प्रसाद रिसोडे, माजी शहर प्रमुख अनिल शेटे तसेच विष्णुअण्णा पाटील, राम काळे, कैलास वडर, दिनेश शेलार, अविनाश कांबळे, ओंकार देशपांडे, कुबेरसिंग राजपूत, किरण कांबळे, सागर धनवडे, गजानन खरात, लक्ष्मण वडर, अविनाश कांबळे, प्र प्रथमेश शेटे इत्यादी शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
करणाऱ्या राज्य शासनाचा धिक्कार असो. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. सक्ती करणाऱ्या राज्य शासनाचा, ही सक्ती करणाऱ्या राज्य शासनाचा अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ताकद.
शासनानं जो काय हिंदी भाषेचा अध्यादेश काढलेला आहे, त्या अध्यादेशाचा आज आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं त्या अध्यादेशाची होळी केलेली असून, जो काय त्याने आता अध्यादेश काढला आहे की हिंदी भाषेची सक्ती, की हिंदी भाषेची आम्ही सक्ती मान्य करणार नाही. हिंदी भाषेबद्दल आम्हाला आदर आहे, आदर नाही असं नाही, कारण हिंदी राष्ट्रीय भाषा आहे, पण मराठी भाषा ही महाराष्ट्राची भाषा आहे. ही भाषा कुठेतरी कमकुवत होऊ नये. पण भाजप सरकारनं जो काही ढाव गाठलेला आहे, घाव गाठला आहे, तो आम्ही कदापि मान्य करणार नाही. शिवसेना या अध्यादेशाला शेवटपर्यंत कडाडून विरोध करेल.
आज काय केलं आहे या ठिकाणी?
आज या ठिकाणी जो महाराष्ट्र सरकारनं जी आर काढला, अध्यादेश काढला आहे, त्या अध्यादेशाची आम्ही या ठिकाणी होळी केलेली आहे. शिवसेना सांगली शहर, शिवसेना महिला आघाडी सगळेजण मिळून आम्ही एकत्रितरित्या इथं त्याची होळी केलेली आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.